B S four channel हे न्यूज चॅनल घेऊन येतात नेहमी सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि सांस्कृतिक आणि इतरही बातम्या ज्या देतात न्याय धोरणाचा निकाल. आज या ठिकाणी नागपूर विधान भवनावरती या भव्य अशा मोर्चाचं आयोजन या ठिकाणी बळीराजा या माध्यमातून करण्यात आले आणि या संदर्भामध्ये आपण काही इथल्या समाज कार्यकर्त्याशी, नेत्याशी आपण चर्चा करूया. ह्या मोर्चा कुठल्या उद्देशाने निघाल्या, आपण आपलं नाव सांगा सर.
मी माणिकराव गंगावणे, विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त कृती संघर्ष समितीचा मी कार्याध्यक्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून या संघटनेच्या माध्यमामध्ये माध्यमातून विदर्भातील शेतकऱ्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाचा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही समितीच्या माध्यमातून या ठिकाणी संघर्ष करत आहोत. यापूर्वी शासनासोबत आमच्या अनेक वेळा बैठका झाल्या, परंतु न्यायाप्रत आम्ही न आल्यामुळे शेवटी नाईलाजाने आम्हाला आज रोजी हिवाळी अधिवेशनावर नागपूरला येण्याची आवश्यकता पडली. यापूर्वी अडोतीस दिवसाचं प्राणांतिक उपोषण आम्ही अमरावतीला घेतलं. त्यानंतर पाचही विदर्भामधील संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन केले. त्यानंतर मागच्या मे महिन्यामध्ये पंधरा तारखेला पंधरा ते पंचवीस पर्यंत आझाद मैदानावर आंदोलन केलं. तेव्हा देखील मुख्यमंत्र्यांसोबत आमची सकारात्मक चर्चा झाली, परंतु निर्णयाप्रत न गेल्यामुळं आम्ही संपूर्ण विदर्भातील शेतकऱ्याला घेऊन या ठिकाणी आलो. आमच्या प्रामुख्याने दोनच मागण्या आहेत की सन दोन हजार सहा ते तेरामध्ये ज्या जमिनी शासनाने संपादित केल्या, अतिशय अल्प दरात त्या जमिनीचा भाव मिळाला, कवडीमोल भाव मिळाला, त्यांना दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे, पुनर्वसन कायद्याप्रमाणे भाव मिळावा. आणि दुसरी आमची मागणी आहे की या प्रकल्पग्रस्तांचं पाच टक्क्याचं आरक्षण पंधरा टक्के करण्यात यावं. प्रकल्पग्रस्ताच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय निमशासकीय नोकरी देण्यात यावी. नोकरी देणे शक्य नसेल तर या ठिकाणी वीस लक्ष रुपये सानुग्रह निधी म्हणून त्यांना द्यावा की जेणेकरून तो व्यवसाय काहीतरी करेल. तर या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो. या ठिकाणी शासनापर्यंत पोलीस मंडळी आमा आमंत्रित केलं या ठिकाणी आणि या ठिकाणी अनिल पाटील मदत मदत आणि पुनर्वसन मंत्री यांच्याकडे जबाबदारी मुख्यमंत्री साहेबांनी सोपवली होती, त्यांच्यापर्यंत गेलो, आम्ही निवेदन दिलं, परंतु आम्ही हट्ट धरला की आदरणीय फडणवीस साहेबांशी आमची भेट झाली पाहिजे. तेव्हा तेही म्हणणं आमचं आमचं त्यांनी ऐकलं, फडणवीस साहेबापर्यंत आम्हाला नेलं आणि फडणवीस साहेबांनी देखील एक चांगल्या प्रकारचं आश्वासन दिलं की या ठिकाणी आपण निर्णय देऊ.
सर, आपण हा नेहमी पाठपुरावा करत राहता, शासनाशी वेळोवेळी धडक घेता एक प्रकारची आपल्या संघटनेच्या माध्यमातून. तुम्हाला आजपर्यंत जे संघर्ष केला त्याच्यामध्ये काय फायदा झाला नाही का, तुम्हाला किती मागण्या तुमच्या मंजूर झाल्या याविषयी काय सांगा?
या दोन मागण्याच्या मध्ये एकही मागणी मान्य झाली नाही, परंतु या या पूर्वीचं सरकार जे होतं, या पूर्वीच्या सरकारमध्ये आमच्या ज्या बैठका झाल्या त्यामध्ये आदरणीय जयंत पाटील जे जलसंपदा मंत्री होते त्यांनी साडेनऊशे कोटी रुपये या विदर्भावर एक बोजा पडेल विदर्भाच्या संदर्भामध्ये असं एक शेवटपर्यंत अशा प्रकारचं प्रोसिडिंग कंप्लीट केलं होतं त्यांनी. आणि पुढे न्याय मिळत नव्हता आम्हाला, परंतु सरकार गडगडलं, त्याच्यामुळे आपण अडचणीत आलो.
आणि कार्याध्यक्ष म्हणून गंगावणे
म्हणजे आम्ही न्यायात म्हणजे अंतिम टप्प्यात गेलो आम्ही, परंतु सरकार गेल्यामुळे आम्ही दिवस आलो.
सरने आणि गंगावणेंनी आणि या कंपनीने मिळून दोन वर्षापूर्वी आपल्याला एकत्र केलं.
पुन्हा आणखी या ठिकाणी आम्ही आमचा प्रयत्न करतो.
सर, महाराष्ट्रामध्ये आता महाराष्ट्रामध्ये सरकार आहे आणि त्या सरकारचे नेते सुद्धा आहेत, आपल्याही संपर्कात असेल, आपण आपल्या मागण्या ह्या नेत्यांच्या माध्यमातून नाही का मंजूर करणं हे आपलं कर्तव्य पडतंय.
त्याचा प्रतीक म्हणून आपण अमरावतीला जे अडतीस दिवस प्राणांतिक उपोषण केलं, त्यावेळेस बी आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि सरकार न्याय पुरतं आलं तेवढ्यातच आपलं सरकार गेलं.
आज या ठिकाणी एवढा मोर्चाचं आयोजन केलं, तुम्ही डेलिगेशन इथे केलं होतं आणि त्यांनी काय सांगितलं या संदर्भामध्ये की तुमच्या मागण्या नेमक्या कोणत्या मंजूर करणार आहेत?
युतीचा सरकार गेल्यामुळे आपल्याला अडचणीत आणून सोडून दिलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा या या सरकारसमोर आपण ज्या विनंत्या केल्या, उपोषण केले, जे काही प्रयत्न होते ते विजय काकाकडून, तायडेकडून, बबलू भाऊकडून, गंगावणेकडून, आमच्याकडून बी, आणि तुम्ही सोबत असल्या कारणाने आमची हिंमत बढत गेली आणि या कार्यामागे आम्ही लागलो.
यापूर्वी आम्ही देखील विदर्भातील संपूर्ण आमदार, खासदार, मंत्री महोदयाला निवेदन दिले. दोन हजार बावीसच्या विधानसभेमध्ये सहा आमदार महोदयांनी प्रश्न उचलला. याही अधिवेशनामध्ये दोन आमदार महोदयांनी प्रश्न उचलला. आज या ठिकाणी काही आमदार महोदय यशोमती ठाकूर, श्रीकांतजी देशपांडे येऊन गेलेले आहेत, ते देखील आवाज उठवणार आहेत. श्रीकांतजी भारती आमच्यासोबत, देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत देखील होते. विदर्भातील जे काही आमदार आहेत ते देखील या संघटनेच्या पाठीमागे आहेत.
आज हिवाळी अधिवेशनाचा औचित्य साधून आपण सगळे आमच्या शब्दाला किंमत दिली आणि एकत्र येऊन नागपूरला आपण मोर्चा काढला आणि या मोर्चाचे
आम्हाला आशा आहे की या विदर्भातील एक फडणवीस साहेब जे आहेत, नागपूरचे प्रॉपर आहेत, विदर्भाचे नेते आहेत आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय म्हणजे एक आश्वास न्याय आहे, आपला विश्वास आहे की फडणवीस साहेब या विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत, असा एक आमचा विश्वास आहे.
बिलकुल मोर्चेकऱ्यांचा हा एक युक्ती युक्तिवाद समजा की शासनाने त्यांना मोबदला द्यावा आणि त्यांचा त्यांचा परिवार सुद्धा या याच्यामध्ये परिवाराचं संगोपन व्हावं, योग्य असा मोबदला मिळावा या मागण्यासाठी आज भव्य मोर्चाचं आयोजन केलं.
नेतृत्व विजय काका आणि आपली कमिटी करत आहे. अशा अशा क्रमाने आपण या वाटचालीत चालत आलो. आज रोजी आपण जेव्हा सरकारनं आपल्याला बोलावून काही जे सरला पाचारण केलेलं आहे ते आता Sir सांगतीलच, पण जर काही योग्य नसेल तर खाली आम्ही सांगतो, करतो, एवढे शब्द ते म्हणून आपण आज विजय काका सारख्या मार्गदर्शक भेटलेले आहेत, त्यांच्या सल्लेप्रमाणे आपण हे करत आलो
आपण बघत आहात B S four news channel. मी संजय खांडेकर, माझ्यासह आहेत सूरजजी बोरकर. धन्यवाद. सर, आपलं नाव काय
मी ओमप्रकाश नितीन दर्यापूर तहसीलमधून माझा उगाळी बॅरेज आहे.
प्रयत्न आपण यशस्वी होऊ एवढं.
पण हे जी सगळी मंडळी आहे, प्रकल्पग्रस्त मंडळी, संपूर्ण विदर्भातून अलग अलग प्रकल्प प्रकल्पामधून आलेली मंडळी आहे. या मंडळींच्या एकच आस्था आणि अंतिम मागण्या आहेत की ज्या म्हणजे त्यांच्या शेतीला जो अधिग्रहित शेती केली त्याला अति अत्यल्प दरामध्ये त्यांनी हे दिले आणि सरळ खरेदीने खरेद्या केल्या.
या विदर्भातून आलेले सर्व प्रकल्पग्रस्त माझे बंधू आणि आया बहिणींनो, भगिनींनो,
हा कुठल्याही नियमामध्ये न बसणाऱ्या खरेद्या सरळ खरेदीच्या केल्या आणि दीड लाख रुपयापर्यंत, जास्तीत जास्त सात ते दीड लाख रुपयापर्यंत ह्या.
आपलं या कष्टाचं फळ त्या मानानं हे काहीतरी आपण चांगल्या स्थितीत या ठिकाणी आज आहोत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं एक असं आहे की त्यांना प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना तुम्ही सर्टिफिकेट द्यावे प्रकल्पग्रस्तांचे आणि त्यांना नोकरी सामावून घ्यावा.
आज या विदर्भामध्ये आदरणीय विधळे काका यांच्या मार्गदर्शनाखाली आपण संपूर्ण विदर्भ एक केला आणि आपल्या संपूर्ण मंडळीच्या आवाहनाला एक साथ चांगल्या पद्धतीने आपण दिली आणि हे यश जे काही आहे, येणार आहे, हे आमच्या
अद्यापपर्यंत कुठल्याही मुलाला त्यांनी सर्टिफिकेट दिलं नाही आणि नोकरीमध्ये सामावून घेतलं नाही. हे सगळे प्रश्न प्रकल्पग्रस्तांचे आहेत. जर येत्या ह्या वीस तारखेच्या आंदोलनामध्ये या जर अधिवेशनापर्यंत प्रकल्पग्रस्तांच्या ह्या मागण्या, रास्त मागण्या, संविधानिक मागण्या आणि वीस वर्षापासून लढलेल्या मागण्या ह्या जर मान्य करत नसतील तर प्रकल्पग्रस्त येत्या काळामध्ये राजकीय लोकांना, आमदार खासदार यांना सगळ्यांना गावबंदी करणार आणि तसाही हवालदिली झालेला हा प्रकल्पग्रस्त, अत्यंत परिस्थितीने खालावलेला प्रकल्पग्रस्त हा येत्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून त्यांच्या किडन्या विकायला लावणार आहे.
समितीचं नाही, आपल्या सर्वांचं एक यश येणार आहे. मी तुम्हाला सांगतो की आपला मोर्चा निघाला, येथे आला, आल्यानंतर शिष्टमंडळाला पोलीस विभागाच्या माध्यमातून आपल्याला मंत्रालयामध्ये, विधिमंडळामध्ये घेऊन गेले. तेथे गेल्यानंतर शासनाने मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांच्याकडे जबाबदारी दिली होती. ते निवेदन स्वीकारायचं आणि त्यांना काय चर्चा करायची ते चर्चा करायची.
कारण की आता त्यांच्याकडे काय उरलं? शेती उरली, शेती उरली नाही.
आम्ही त्या ठिकाणी गेलो, निवेदन दिलं.
माझ्याकडे एक एकरी शेती उरली नाही. अशा लोकांनी काय करावं?
निवेदन दिल्यानंतर सकारात्मक आम्ही चर्चा केली.
तर त्याच्या फक्त आता जिवंत माणसाच्या किडन्या आहेत आणि त्याचे अवयव आहेत आणि सरकारनेच जिल्हाधिकाऱ्यामार्फत त्यांचे भाव ठरवावे आणि त्या किडन्या त्यांनी विकाव्यात आणि त्यांना जीवन सुसह्य जीवन जगता यावं अशा पद्धतीची व्यवस्था करावी.
चर्चा केल्यानंतर आम्ही एक आग्रह धरला की जरी तुमच्याकडे जबाबदारी फक्त एकट्याकडे दिली तरी आमचं समाधान नाही. आम्हाला सध्या खातं फडणवीस साहेबाकडे आहे,
तिसरी
या मागण्यासाठी आपण प्राणाचं दान सुद्धा द्यायला तयार आहे.
जलसंपदाचं खातं. आम्हाला फडणवीस साहेबांची भेट घ्यायची आहे.
तर सर
हो हो
मग त्यांनी मान्य मागणी केली.
अशी कोणती अपेक्षा आहे की नेमकं कटाक्षाने करताय की त्यांनी काय करायला पाहिजे नेमकं?
बाहेरच त्याच बाजूलाच नंतर आमदार तुषार भारती, आपल्या श्रीकांत भारती या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला फडणवीस साहेबापर्यंत घेऊन गेले.
सरकारच्या लोकांनी सरकारच्या लोकांनी आम्हाला आमच्या ज्या जमिनी घेतल्या त्या जमिनीचे एकीकडे समृद्धी महामार्गाच्या अठ्ठावीस लाख रुपयांनी तुम्ही देता आणि आम्हाला साठ हजार ते दीड लाख रुपयापर्यंत तुम्ही भाव देताय.
तुषार भारती असल्यामुळे आम्हाला वेळ सुद्धा लागला नाही, पोलीस मंडळीला देखील त्रास झाला नाही. अगदी काही क्षणात आम्ही फडणवीस साहेबापर्यंत गेलो आणि गेल्यानंतर जवळपास पंधरा ते वीस मिनिट या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत आमच्यासोबत फडणवीस साहेबांनी चर्चा केली.
ह्याच्यातली जी तफावत आहे ही दूर करून जे काही शिल्लक असलेले पैसे असतील ते आम्हाला द्या. आमची मागणी जास्त नाही. नऊशे कोटीमध्ये संपूर्ण विदर्भमधल्या प्रकल्पाचे तुम्ही पैसे दिले नऊशे कोटी.
कसा अन्याय झाला, काय केलं पाहिजे आणि किती वर्षापासून या ठिकाणी संघर्ष चालू आहे, मागच्या सर्व इतंभूत बाबी आदरणीय विधळे काका त्या समितीने संपूर्ण त्यांना सांगितलं.
आता फक्त आम्हाला दीड हजार ते दोन हजार कोटीची अपेक्षा आहे. हा संपूर्ण विदर्भातल्या प्रकल्पग्रस्तांना दीड ते दोन हजार कोटीमध्ये त्यांचा सगळे प्रश्न निकाली लागू शकतात. आणि ज्यांचे त्यांना तुम्ही प्रकल्पग्रस्तांचे सर्टिफिकेट दिले, जर त्यांना नोकरी देत नसाल तर एक रकमी तीस हजार रुपये तीस लाख रुपये तुम्ही त्यांना द्यावेत आणि त्यांचा तो त्या पैशातून धंदा करू शकतो.
त्यांनी मान्य केलं आहे, ठीक आहे, योग्य तो निर्णय आपण सकारात्मक निर्णय या ठिकाणी लवकरच घेणार आहोत. विधळे सरांच्या तोंडातून आणखी ते वाक्य ऐकायचं आहे, मी फायनल काही सांगणार नाही तुम्हाला.
जर येत्या काळामध्ये त्यांनी असं जर केलं नाही तर आम्ही जिथून जिथून प्रकल्पग्रस्त आहेत ते तिथून तिथून निघतील आणि मुंबईवर पायी मार्च करतील.
विधळे काका फायनल सांगतील काय सांगायचं ते, मी फायनल सांगणार नाही, कारण आदरणीय ज्येष्ठ आहे, त्यांच्या पुढे आम्ही नाही, त्यांच्या पुढे तुम्ही नाही, बरोबर आहे.
आणि तो झेंडे मार्च नसेल तर लाठी मार्च असेल.
म्हणून सकारात्मक एक दिशा त्यांनी आपल्याला दिली आणि मग या गोष्टीचा उल्लेख आदरणीय विधळे काका आपल्या भाषणामधून संपूर्ण करणार आहेत.
आम्ही कुठल्याही पद्धतीने सरकारला जवळपास वीस वर्षापासून आमच्या बैठकी मिटिंगा होत आहेत आणि सरकार फक्त बोलावणी करत आहे. सरकारने हे कानावर घ्यावं आणि येत्या वीस तारखेपर्यंत आमच्या संपूर्ण मागण्या मान्य.
मला एकच तुम्हाला म्हणायचं आहे की ही समिती न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि म्हणून आपण एक संघ असंच राहिलं पाहिजे.
यानंतरचा निघणारा हा मोर्चा दंडे मार्च म्हणजे लाठ्या घेऊन मार्च असा होणार आहे असं साहेबांनी सांगितलं.
आणखी देखील आपल्यामध्ये अशीच एक संघ ठेवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे.
धन्यवाद, thank you.